नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर खरंच कधी कधी ना असा दिवस उगवतो ना की त्या दिवशी ना आपल्याला नुसतं असं अस्वस्थ वाटतं किंवा आहे ना मन एकदम असं उदास राहतं, काहीच ना आपल्याला दुसरं करावंसच वाटत नाही आणि फक्त आहे ना एक एकच विचार आपल्या मनामध्ये येत राहतात आणि किती काही केलं तर कधी कधी ना मनामधले जे विचार आहे ना ते थांबतच नाही, खूप असं बेचैन झाल्यासारखं होऊन जातं. अशा वेळेस ना काहीतरी आपण आपल्या स्वतःवर ना म्हणू शकतो आपण वर्क केलं पाहिजे की जेणेकरून आहे ना आपल्याला आहे ना त्या विचारांपासून आपलं मन जे आहे ना ते डायव्हर्ट झालं पाहिजे. कधी कधी ना माझ्या बाबतीतही तसंच होतं, असं म्हणजे एकदम बेचैन आणि अस्वस्थ जेव्हा व्हायला लागतं ना तर त्यावेळेस ना काम करण्याचं म्हणा किंवा इतर काही गोष्टी करण्याचा अजिबातही आपल्याला मूड राहत नाही. पण जेव्हा कधी असं आपल्याला वाटतं ना तर त्यावेळेस थोडासा ऑपोजिट विचार करून किंवा त्या विचारांच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण स्वतःला आहे ना व्यस्त ठेवण्यास आहे ना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे काय होतं माहिती का, थोडंसं आहे ना आपलं मन डायव्हर्ट झालं की त्या विचारांपासून आपण थोडंसं दूर जातो आणि आपल्याला पण आहे ना फ्रेश वाटतं थोडंसं. काहीसं माझ्या बाबतीतही कधी कधी असंच होतं. मग अशा वेळेस ना मी काय करत असते की स्वतःचं मन जे आहे ना ते थोडंसं गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. मग त्यामुळे ना आपल्याला थोडंसं रिलॅक्स पण वाटतं आणि जेव्हा कामामध्ये गुंततो ना आपण तर त्यावेळेस ना कामाशी रिलेटेड दुसरे विचार किंवा थॉट्स आपल्या मनामध्ये येतात आणि मग त्यामुळे ना थोडंसं आपल्याला आहे ना फ्रेश वाटतं, हो की नाही. जेव्हा आपल्या मेंदूचा आपल्या मनावर जेव्हा कंट्रोल आपण तयार करायचा प्रयत्न करतो ना तर त्यावेळेस नक्कीच आहे ना एक वेगळा म्हणू शकतो आपण अनुभव यायला खूप सारी मदत होते. बरीचशी घरामधली धावपळ असते, बाकीच्याही काही गोष्टी असतात, तर त्यामुळे ना बराचसा आपल्या मनावर पण ताण येत असतो कितीही नाही म्हटलं तरी. पण मग अशा वेळेस ना आपलं मन वेगळ्या कामांमध्ये गुंतवून जर ठेवलं किंवा त्या जे विचार आपल्याला सतावत आहेत ना तर त्या विचारांपासून थोडंसं मन डायव्हर्ट करण्याचा जर आपण प्रयत्न केला तर नक्कीच आहे ना शक्य आहे आपल्याकडनं आणि आपलं मनसुद्धा आहे ना थोडंसं उत्साही किंवा आनंदी व्हायला आहे ना मदत होते. आणि त्या विचारांपासून जे आपल्याला अस्वस्थ वाटत होतं ना तर ते अस्वस्थ होणारे विचार आपल्या मनातून जाऊन ना आपल्याला थोडंसं फ्रेश वाटायला मदत होते. काय होतं माहिती का, ज्यावेळी असे आपल्या मनामध्ये विचार येतात ना तर त्यावेळेस आपल्याला खरंच असं वाटतं की आपण ना त्याच विचारांभोवती खूप सारं फिरतो आहे आणि मग थोडासा वेळ गेला की मग आपल्याला लक्षात येतं की अरे देवा, आपण ना तो विचार करत होतो, कदाचित तो ना उगाचच आपण वेळ वाया घालवत होतो. पण त्यासाठी ना थोडा वेळ जाऊ देणं खूप गरजेचं असतं. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देते मी. बघा, जेव्हा लहान मुलं रडतात किंवा कुठल्याही गोष्टीचा हट्ट करतात बघा, तर त्यावेळेस आहे ना आपण त्या लहान लेकरू जे आहे ना तर ते ज्या गोष्टीचा हट्ट करतायत त्याबद्दल जर आपण त्याच्याशी बोललो ना तर ते अजून रडतो, अजून त्रास देतो आपल्याला. पण तेच आपण जर त्याला ती गोष्ट सोडून दुसरी गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केला ती लगेचच आहे ना ते नादवलं जातं दुसऱ्या गोष्टीकडे. आपण जेव्हा त्याचं मन डायव्हर्ट करतो ना तर पहिली गोष्ट ते विसरून जातं. तर सेम इम्प्लिमेंटेशन आपण जर आपल्या मनावर तसंच केलं ना, ज्या गोष्ट आपल्याला सतावते आहे ती गोष्ट आहे ना आपण सोडून दिली आणि आपण जर जी गोष्ट आपण करतो आहे ना त्यामध्ये मन रमवण्याचा प्रयत्न केला की आपोआपच हळूहळू ते जे डोक्यामधले विचार आहेत ना ते जायला खूप सारी मदत होत असते. तर ना म्हटलं चला आज आहे ना थोडंसं आपण आहे ना असं काम करू की जे आपल्याला खूप सारं आनंद देईल आणि आपलं मन पण त्याच्यामध्ये ना गुंतवून राहील. आणि आफ्टर ऑल काय होतं माहिती का, जेव्हा लेकरं आपल्याबरोबर असतात ना तर तेव्हा त्यांच्याशी बोलता म्हणा किंवा त्यांच्याशी गप्पा मारता, त्यांच्या कलाने त्यांच्याबरोबर खेळता किंवा त्यांच्याबरोबर वेळ घालवताना थोडंसं आपलं मनावरचं जे ओझं आहे ना ते हळूहळू आपसुकच कमी व्हायला खूप सारी मदत होत असते. त्याच्यामुळे मग किचनमध्ये ना आज काय केलं, थोडंसं कामांची पण धामचाम आहे ना मी थोडीशी माझ्या पद्धतीने किंवा माझ्या कलाने करण्याचा प्रयत्न केला. किचनमध्ये ना मला आता आज म्हणजे जास्त वेळ उभं राहण्याची इच्छा नव्हती, त्याच्यामुळे भांडे ना मी बेसिनमध्ये जमा केले आणि किचन जो आहे तो व्यवस्थित स्वच्छ केला. त्यानंतर मग आहे ना पहिल्यांदा झाडू वगैरे मारून घेतला, म्हणजे मग जे काही बारीक धूळधाळ वगैरे होती ना तर मग ती निघून गेली आणि लगेचच थोडासा आहे ना आपला मॉप असतो ना तो फरशीवरून फिरवला, म्हणजे मग घर कसं स्वच्छ झालं की आपसुकच आपलं मन पण आहे ना प्रसन्न व्हायला मदत होते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याला तेच तेच काम करून घरामध्ये सुद्धा खूप सारा कंटाळा येत असतो. बघा तुम्हाला सुद्धा अनुभव येत असेल. आणि एखाद दिवशी आपण असं सहजच बसलो ना तर आपल्याला तेच तेच आठवतं की काय रोज रोज तेच तेच मी काम करते आहे, तेच रोजचे भांडे, तेच रोजचा स्वयंपाक, तेच रोजचं फरशी पुसणं, तेच रोजचे कपडे धुणं, तेच तेच काम करून करून ना आपल्याला असं वाटतं की नको आता थोडासा तरी निवांत हवा आहे, मग थोड्या वेळाने मी काम करते असं म्हणत ना कामाची ना पुढे पुढे चालढकल होऊन जाते आणि मग उशीर व्हायला लागतो. आणि उशीर झाला की मग आपल्याला काम करण्याचा मूड अजिबात राहत नाही आणि त्याच्यामुळे मग घरामधला पसारा बघून अजूनच आपला मूड ऑफ होतो आणि मनसुद्धा अस्वस्थ व्हायला लागतं. तर मग अशा वेळी ना कुठेतरी ना स्टार्ट करण्यासाठी ना घराचा एखादा छोटासा कोपरा आपण जर क्लीन केला ना तर मग आपल्याला आहे ना आपसुकच आहे ना सुंदर वाटतं त्या एरियामध्ये बसायला. किंवा कधी कधी ना असा सुद्धा मनामध्ये विचार येतो की अगदी आपण कुठेतरी बसतो बसलो आणि अचानक जर एखाद्या ठिकाणी आपली नजर गेली की जिथे खूप अस्ताव्यस्तपणा आहे आणि फक्त डोळ्यांसमोर अशी इमेज केली की हे असं आपण क्लीन करू शकतो, असं आपण ऑर्गनाईज करू शकतो आणि ऑर्गनाईज केल्यानंतर हे किती सुंदर दिसेल असा जरी आपण विचार केला ना तर लगेचच आपण आहे ना कामाला सुरुवात करत असतो. आणि त्याच्यामुळे ना जेव्हा आपण ती क्लीन करतो आणि जेव्हा ते एकदम सुंदर दिसायला लागतं ना, तर हळूहळू आपला उत्साह ना वाढायला खूप सारी मदत होते. आणि मग लगेचच आपल्या लक्षात येतं की नको आता आपण तोच तोच विचार करायला. तोच तोच विचार करून जर आपल्याला काही सोल्युशन मिळणार नाही आहे तर उगाचच आपण वेळ वाया घालवण्यात काही अर्थ नाही असं आपल्या नंतर लक्षात येतं. त्यासाठी ना थोडा वेळ नक्कीच जाऊ द्यावा लागतो, हे तितकंच खरं. बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, आपल्याला जी गोष्ट सतावते आहे ना ती आपल्याला कुणाला सांगावीशी पण वाटत नाही. कारण आपल्याला असं वाटतं जर आपण कुणाला सांगितलं तर त्याच्या दृष्टीने ती तितकी उपयोगाची नसेल किंवा त्याला त्यामध्ये तथ्य वाटणार नाही किंवा कदाचित ते आपल्याला म्हणेल की तू उगाचच काही गोष्टींचा विचार करत बसते. पण आपल्याला त्या गोष्टीवर जर सोल्युशन हवं असेल ना तर अशी कोणीतरी ना आपली जवळची मैत्रीण म्हणा, आपली बहीण म्हणा, आपली आई म्हणा किंवा कुणीही जे आपल्याला जवळचं आणि कम्फर्टेबल असेल किंवा की जे आपल्याला दोन शब्द सांगितलेले ऐकून त्यावर काहीतरी काही का असेना त्यांचं चांगलं मत देण्याचा प्रयत्न करेल, अशा व्यक्तीजवळ ना आपण आपलं मत मांडण्याचा प्रयत्न करायचा किंवा आपली आपल्याला जी गोष्ट सतावते आहे ना ती गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करायचा. त्याने काय होतं माहिती का, आपलं मन हलकं होतं आणि जेव्हा आपलं मन हलकं होतं ना तर त्यावेळेस ना आपल्याला जे मनावर ताण येतो ना आपला किंवा तणाव असतो ना तो दूर व्हायला मदत होते. आणि नसेलच कुणाजवळ सांगायचं तर बेस्ट वे आरशासमोर उभं राहून स्वतःच स्वतःला सगळं सांगायचं. म्हणजे ना स्वतःच आपण स्वतःचे मार्गदर्शक व्हायला मदत करत असतो. तर बसली होती आणि अचानक नजर माझी स्टडी टेबलवर गेली. खूप अस्ताव्यस्त पडलेला होता, त्याच्याकडे बघूनच मला खूप असं कसं तरी वाटत होतं. म्हटलं चला हा स्टडी टेबल ना नीटनेटका करू, कारण लहान मुलांचं कसं असतं त्यांना अभ्यास करायचा म्हणजे सगळ्या गोष्टी जवळ पाहिजे असतात आणि मग स्कूलला जाण्याच्या वेळी उशीर झाला की त्या वस्तू अशा तशा टाकून द्यायच्या आणि पटकन स्कूलला निघून जायचं. मग म्हटलं चला हा स्टडी टेबल ना प्रॉपरली ऑर्गनाईज करू, कारण यामध्ये बऱ्याचशा माझ्या काही वस्तू, काही तिच्या बाबांच्या वस्तू आहे आणि काही किमायाच्याही वस्तू आहे, तर त्या प्रॉपरली ऑर्गनाईज करून ठेवल्या ना तर मग स्टडी टेबल कसा असा छान दिसतो. आणि यामध्ये ना खाली असा एक छोटासा कप्पा आहे की ज्याच्यामध्ये ना खेळण्या वगैरे, स्पर्शूचे डायपर अशा गोष्टी ठेवत असते. त्याच्यामुळे ना म्हटलं चला हा प्रॉपरली ऑर्गनाइज करू, नको असलेल्या गोष्टी फेकून देऊ, कारण आता एक्झाम म्हटल्यानंतर बऱ्याच गोष्टींची रिव्हिजन ना किमाया करत होती, त्याच्यामुळे पेजेस पण बरेचसे झाले होते. तर ते सगळे पेजेस ना एका वहीमध्ये ठेवले, म्हणजे जेणेकरून तिला जे लागतील अभ्यासाच्या वेळेस तर ते पेजेस काढून ना तर ती अभ्यास करू शकेल. कारण ती कशी करते अभ्यासाच्या वेळी ना मग ती रिव्हिजन पेपर्स जे आहे ना ज्याची रिव्हिजन क्लासमध्ये घेतली जाते ना तर मग ती घरी पण रिव्हिजन करत असते, मग ते पेपर ना जवळ घेऊन कदाचित ती तिची रिव्हिजन करू शकते. आणि हा स्टडी टेबल आवरेपर्यंत ना बरीचशी मी फ्रेश होऊन गेली आणि नंतर मग जेव्हा तो स्टडी टेबल आवरलेला तर मग रूम पण एकदम छान दिसायला लागला. आणि मग जे अगोदर मनामध्ये विचार सतावत होते ना तर त्या विचारांचाच दी एंड झाला असं म्हणायला हरकत नाही. मग म्हटलं चला थोडासा वेळ आहे आणि अजून काही खूप सारी दुपार झालेली नाही आहे, तर मग म्हटलं आपण आहे ना थोडंसं फॅन जो आहे ना तो क्लीन करून घेऊ. कारण झालं असं द दोन रूमचे ना फॅन मी एकदम व्यवस्थित क्लीन केलेले होते आणि ह्या रूमच्या फॅनची ना थोडीशी माझ्या मनामध्ये ना द्विधा मनस्थिती झाली होती. काय होतं, फॅन थोडासा जास्त उंच आहे आणि तिथे म्हटलं हात पुरेल की नाही आपला, असा मी विचार करत होते. मग त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं आपण ॲडजस्टमेंट करून बघू, जर आपल्याच्यानी झालं तर मग करून टाकू, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे मग आहे ना धूळ फार येते आणि पटकन फॅनवर बसली जाते, त्याच्यामुळे मग फॅन पण आहे ना असे खूप धुळीने भरले जातात लवकर. मग म्हटलं चला हा फॅन पण आपण क्लीन करून घेऊ. तर हे जे आहे ना स्टडी टेबल एकदम व्यवस्थित प्रॉपरली ऑर्गनाईज झालं. मग मी काय केलं माहिती आहे, एक लोड होता तो लोड खाली ठेवला, त्याच्यावर एक उशी ठेवली आणि त्याच्यावर आपण ज्याच्या बसणं असतं ना किंवा बसकर ते ठेवलं आणि उभं राहून बघितलं, म्हटलं आपलं हात पुरतो की नाही, तर खरंच माझा हात पुरला. मग ना मस्त छानपैकी ना फॅन तो अगदी व्यवस्थित आहे ना क्लीन केला. आणि काय होतं माहिती का, एखादं काम आपण एकदम मन लावून करायला गेलो किंवा त्याच्यात गुंगून आपण ते काम करायला गेलो ना की आपोआपच आहे ना आपल्या मनामध्ये कुठल्याच गोष्टींचे निगेटिव्ह थॉट्स वगैरे काहीच येत नाही. फक्त एकच मनामध्ये विचार असतो की ही गोष्ट आपण कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये पूर्ण करू असं. आणि मग अशा वेळी जेव्हा आपण ते काम करत असतो ना तर त्यावेळेस पूर्ण आपलं जे मन असतं ना त्या कामामध्ये जातं आणि मग आपल्या मनावर ना ताण पण कमी होतो, मन पण हलकं होतं आणि थोडंसं आहे ना विचार डायव्हर्ट व्हायलासुद्धा खूप सारी मदत होते. ॲक्च्युली बघा फॅनवर एवढी धूळ जमा झालेली होती तर त्याच्यामुळे मी असा विचार करत होते की आता कधी हा फॅन मी पूर्णपणे क्लीन करून टाकील असं. यात अजून एक गोष्ट आहे बरं का, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला आहे ना खूप जास्त विचार मनामध्ये येत आहे, खूप जास्त अस्वस्थता वाटते ना, तर त्यावेळेस आपण काय विचार करतो, चला आपण जरा वेळ आराम करू, झोपून घेऊ की जेणेकरून आपलं मन शांत होईल. पण माझ्या बाबतीत तरी ना असं होत असतं की झोपायचा विचार केला की मन एकाग्रच होत नाही, डोळा लागत नाही आणि झोपच लागत नाही, त्याच्यामुळे तेच तेच विचार मनामध्ये येतात. त्याच्यामुळे मी चुकूनही कधीच अशी म्हणजे झोपत नाही. आपलं मन जे आहे ना ते कामामध्ये किंवा एखादी गोष्ट जी आपल्याला आवडत असेल ना तर ते करण्यामध्ये ना गुंतवून ठेवत असते. आपोआपच थोड्या वेळाने ना आपल्याला फ्रेशनेस येत असतो. कारण ना आपण झोपलो पण जरी इकडून तिकडून आपल्याला डोळा लागला आणि झोपलो ना तर उठल्यानंतर अजून मरगळ मनावर आलेली असते, अजून आपल्याला एकदम असं थकल्यासारखं होतं, मन फ्रेश वाटत नाही आणि आपल्याला आहे ना अजून एकदम आहे ना बेचैन झाल्यासारखं होतं. त्यामुळे चुकूनही मी झोपत नाही, पण उलट ना कामामध्ये मन आहे ना गुंतवण्याचा प्रयत्न करत असते, हे तितकंच खरं. आणि आपलं मन आहे ना थोडंसं हलकं आणि फ्रेश व्हावं ना यासाठी थोडासा बाहेरून कुठून तरी फेरफटका किंवा लॉंग ड्राईव्हवर जरी आपण जाऊन आलो ना तर तो फेरफटका सुद्धा मनाला खूप सुखद आणि आल्हाददायक वाटत असतं बरं का. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. माझा फॅन पण एकदम व्यवस्थित क्लीन झालेला आहे बघता बघता आणि कामही माझं झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघतच आला आहात तर एक लाईक करा.
पुन्हा भेटू.
एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.